एक जण जा पटकन.
काढा जा. जा बाळा, मुली पण जा.
पोरींनो, जरा तिरक्या राहा गं. हा, थोडंसं सांगते.
माझे नाव रुपाली राजू तेलोडा. विकसित भारत बिल्डथॉन 2025, theme Vocal for Local group, स्वर्गीय पद्मश्री.
स्टॉप करा.
माझे नाव रुपाली राजू तेलोडा. विकसित भारत बिल्डथॉन 2025, theme Vocal for Local group, Padmashri Jiva Mhase. Zip शाळा कोसबाड, तालुका जिल्हा पालघर. साक्षी कडव, श्रेया सुतार, अपूर्व माडा, अनिकेत खरपडे.
थांब, थांब.
रुपाली राजू तेलोडा. वारली चित्रशैलीचा जगातील स्तरावर दर्जा प्राप्त करणे यासाठी येणाऱ्या समस्या व उपाय शोधणे. वारली चित्र यासाठी येणाऱ्या समस्या: अपुरे रंगकाम साहित्य, बाजारपेठ उपलब्ध नसणे, मार्गदर्शनाचा अभाव, माहितीचा अभाव. उपाय: स्थानिक तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या शाळा स्तरावर कार्यशाळा राबवणे, वारली चित्रकला स्पर्धा व मार्गदर्शन, सोशल मीडिया या माध्यमातून प्रसिद्धी देणे, स्थानिक वारली चित्रकला प्रोत्साहन देणे, योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देणे, व्यावसायिक प्रशिक्षण आभारिक. नक्की आमची वारली चित्रशैली जागतिक दर्जावर उभा ठसा उमटवू शकेल.